माननीय अतुलबाबा भोसले, आपले लाडके आमदार, यांच्या मार्गदर्शनाखाली ही कराडची निवडणूक होते आहे, सार्वत्रिक निवडणूक. त्यांच्या आदेशानुसार प्रभाग नंबर 2मध्ये पुरुष कॅटेगरीमधनं मी अर्ज दाखल केलेला आहे. 2011ला प्रभाग ज्यावेळी पहिल्यांदा शहरामध्ये आला, त्यावेळेलाही मी प्रथमतः निवडणूक लढणारा भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. त्यानंतर 2016ला माझ्या पत्नीनं तिथनं निवडणूक लढवली होती आणि आज 2025ला मी आज अर्ज दाखल पुन्हा केलेला आहे. या प्रभागातले बरेच प्रश्न मला माहीत आहेत, कारण गेली 35 वर्ष मी या प्रभागात राहतो आहे. इथल्या प्रभागातील प्रश्नांची चांगली मला जाण असल्याकारणानं आणि काय काम गरजेचं आहे आणि काय केलं गेलं नाही याची मला चांगली जाण आहे. त्यामुळं लोकांना मी, माझ्या जनतेला सगळ्यांना आवाहन करतो की यावेळेला तुम्ही आम्हाला संधी द्या. अतुल भोसले बाबांच्या मार्गदर्शनाखाली भरीव काम या प्रभागामध्ये करण्याची मला संधी मिळावी, असं मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव सांगा पण.
माझं नाव प्रशांत शशिकांत कुलकर्णी.